एका महिलेच्या नावे असलेल्या मिळकतीवर अगोदर एका बँकेचे कर्ज घेतलेले असताना त्या मिळकतीच्या सातबाराच्या उतारावर कामगार तलाठ्याने कुठलाही बोजा न चढवता संगनमत करून बोजा नसलेला उतारा दिला आणि त्या उताराच्या आधारे दुसऱ्या एकाने संगमनेर मर्चंट बँकेकडून सात लाखाचे कर्ज घेऊन बँकेची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी तिघा जणांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत संगमनेर मर्चंट बँकेचे उपव्यवस्थापक विलय दयाकिशन बजाज, राहणार गोविंदनगर संगमनेर यांनी अकोले पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. उंच खडक अकोले येथील सर्वे नंबर तेवीस ऑब्लिक सहा येथील मिळकत सत्यभामा मंडलिक या महिलेच्या नावावर आहे. या मिळकतीवर आरोपी प्रवीण विलासराव देशमुख, राहणार नवलेवाडी, तालुका अकोले यांनी बँक ऑफ India च्या लोअर परेल मुंबई शाखेत कर्ज घेतले होते. मात्र उंच खडक येथील कामगार तलाठी एस बी मांढरे यांनी या कर्जाबाबत कुठलीही नोंद सदर मिळकतीच्या सातबारा उतारावर न करता बोजा नसलेला उतारा दुसरा आरोपी किशोर धोंडीबा मंडलिक याला दिला. त्याने या उताराच्या आधारे संगमनेर मर्चंट बँकेतून सात लाखांचे कर्ज घेतले. सदर कर्ज मंजूर झाल्यानंतर फसवणुकीचा हा प्रकार लक्षात आला. बँकेने दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी प्रवीण विलासराव देशमुख, किशोर धोंडीबा मंडलिक आणि कामगार तलाठी एस बी मांढरे या तिघांच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम चारशे वीस, चारशे सहा, चारशे पासष्ट, चारशे एकाहत्तर, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.